भारतीय जनता पार्टीच्या सुनील पाटील यांनी प्रभाग क्रमांक ब्याण्णव मधून नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत विजय मिळवला आहे. त्यांनी राष्ट्रवादीचे संदीप सुतार यांचा तीनशे एकोणचाळीस मतांनी पराभव करून भाजपचे कमळ या प्रभागात फुलवले आहे.
प्रभाग क्रमांक ब्याण्णवमधून मतदारांनी जो कौल दिलेला आहे हा भारतीय जनता पार्टी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं जे कार्य आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं जे कार्य आहे, या कार्यावर आज नवी मुंबईतील तमाम जनतेने विश्वास टाकलेला आहे. त्याचा परिणाम म्हणून नवी मुंबईतील जे सत्ता आहे, गेली वीस वर्ष जी सत्ता आहे, त्या सत्तेचा आज परिवर्तनाची लाट या ठिकाणी दिसून येत आहे. माझ्या प्रभागामध्ये मागील नगरसेवक संदीप सुतार यांचं जे कार्य आहे, त्या कार्यावर त्या प्रभागातील संपूर्ण जनता नाराज आहे. हुकुमशाही ही या प्रभागामध्ये गेली दहा वर्षे चालू होती. आज मत मतदारांनी हा कौल या ठिकाणी मला विजयी करून दाखवून दिलेला आहे आणि निश्चितच या ब्या ब्याण्णवच्या प्रभागामध्ये मी हे सुनियोजित प्रभाग म्हणून घडवून दा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी मतदारांना या ठिकाणी वचन देतो.
सुनील पाटील यांच्या विजयामुळे प्रभागातील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच दारावे गावातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. कॅमेरा पर्सन साई पवार सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, प्रभाग क्रमांक ब्याण्णव.